जळगाव जिल्ह्यात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांमुळे पोलिसांनी आता कारवाईचा बडगा उचलला आहे पाचरा पोलिसांनी रात्रीची ग्रस्त घालताना दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिल्याने त्यांची कसून चौकशी करण्यात आली त्यात दुचाकी निष्पन्न आहे या प्रकरणी पोलिसांनी गेल्या तब्बल तीन लाख नव्वद हजार रुपये किंमतीच्या पंधरा दुचाकी जप्त करत दोघांना अटक केली आहे जळगाव पोलिसांनी आतापर्यंत जिल्ह्यात एक जुलै ते अठ्ठावीस जुलैपर्यंत चोरी झालेल्या एकशे चौतीस दुचाकी जप्त केल्या आहेत विशाल पांडुरंग पाटील आणि रवींद्र बाबुराव पाटील अशी आरोपींची नावे आहेत जळगाव जिल्ह्यात सध्या वाणे चोरीचे सत्र सुरू असल्याने पोलीस योग्य ती कारवाई करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे ब्युरो रिपोर्ट लोक बातमीदार जळगाव मध्ये पे, पे, पेट्रोलिंग करत असताना एका टू व्हीलर वर दोन इसम जात होता त्या टू व्हीलर ला थांबून त्यांना पेपर गाडीचा सा पेपर आणि त्यांच्याबद्दल माहिती विचारलं की त्यांनी उडा उडा उत्तर देत होत्या आणि उडा उडा उत्तर दिलं की ते गाडी पोलीस स्टेशनला आणला आणि दोन इस्मांना देखील पोलीस स्टेशनला आणला त्या गाडी पोहचौर पोलीस स्टेशनमध्ये एका चोरीमध्ये गुन्हा दाखल आहे असे निष्पन्न झालं ते दोन्ही इस्मांनाचं नाव ना होतं विशाल पांडुरंग पाटील वय सव्वीस वर्ष राहणारा पाचोरा रवींद्र बाबुराव पाटील राहणारे गोडगाव ता तालुका बाडगाव राहणार जलगाव अशा दोन्ही इसम होत्या दोन्ही इस्मांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडनं आतापर्यंत पंधरा टू व्हीलर जप्त करण्यात आलेला आहे पंधरा टू व्हीलर पैकी दोन पुल, पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे उरलेले तेरा तेरा मोटरसायकल गुन्हा कुठं दाखल आहे या या याबाबत चौकशी चालू आहे आणखीन काय गुन्हा आणखीन काय टू व्हीलर त्यांच्याकडनं जप्त होईल का या विषयावर देखील चौकशी चालू आहे आणि त्यांचा आणखी एक साथीदार आहे मेंडू हरेंद्र यादव राहणारे पाचजोराव हा फरार आहे त्याच्यासाठी शोध शोध चालू आहे आमचा किती गुन्हे उघडकीस आणले या पाचोराच्या कारवाईमध्ये पंधरा गुन्हा उघडकीस आणला ऑल ओव्हर किती ओव्हरऑल आता एक जुलै दोन हजार चोवीस पासून अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत जिल्हाभरात एकशे चौतीस टू व्हीलर रिकव्हरी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यापैकी सर्व पोलीस स्टेशन आणि एल बीचं देखील कामगिरी आहे पोलीस स्टेशनपैकी जळगाव तालुकानी एक एम आय डी सी दोन जलगाव शहर सात शनीपेठ एक जिल्हापेठ चार रामानंदनगर दोन भुसावळ शहर तीन भुसावळ बाजारपेठ नऊ भुसावळ तालुका एक नशिराबाद सात रावेर बारा यावल एक बोधगडमध्ये एक मोठा कारवाई झाला होता चौतीस चोपडा शहर सात चोपडा ग्रामीण एक अडावाद एक एरंडोल एक पाचोरा तेरा चालीसगाव शहर तीन भडगाव आठ आणि स्थानिक गुन्हे शक्याचं चौदा असं एकूण एकशे चौतीस मोटरसायकल या अठ्ठावीस दिवसामध्ये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे